थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी भन्नाट चटपटीत टेस्टी रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि ती सुद्धा फक्त 5 मिनिटांमध्ये बनवलेली शिळ्या चपात्यापासून. कशी बनवले व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं, पाव चमचा घातलेले आहे हळद, अर्धा चमचा घातले जिरे आणि अर्धा चमचा घातलेला आहे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण चटपटीत रेसिपी बनवतो त्यामुळे थोडेफार मसाले तर वापरलेच पाहिजेत. तर अर्धा चमचा जिरे पूड आणि 1 चमचा धने पावडर घातलेले आहे आणि त्यानंतर एक प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा. अगदी झटपट घरच्या साहित्यात होणारी रेसिपी आहे. हिरवी मिरचीचे काप घातले जरासे आणि सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. अजून 2 महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत बरं का. अगोदर हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं. थोडं थोडंसं पाणी घालून हे बेसन पीठ भिजवून घ्यायचे आणि खरंच तुमचा विश्वास बसणार नाही एवढी चटपटीत रेसिपी होते ना, नक्की एकदा तरी ट्राय करा. आता यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे, 1 चमचाभर. तांदळाचं पीठ असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याची चव आणि खमंगपणा वाढण्यासाठी 1 चमचाभर इथे मी ओवा घेतलेला आहे आणि ओवा घालताना असा हातावरती चुरून घालायचा. आणखीन एक शिळ्या चपातीपासून ही रेसिपी बनवतोय, त्यामुळे ओवा घातल्यामुळे चपाती खाल्ल्यानंतर बाधणार नाही. त्यामुळे बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर शिळ्या चपात्या राहिलेल्या असतात आणि नंतर पुन्हा ह्या शिळ्या चपात्या खाणार कोण असा प्रश्न बऱ्याचदा पडतो. त्यामुळे अशा पद्धतीने काही ना काहीतरी खूप छान अशा रेसिपीज मी नेहमी बनवत असते. आपल्या चॅनेलवरती तुम्हाला अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. हे जे बेसन पिठाचं बॅटर बनवलं होतं चपातीवरती सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगलं पसरून घेतलेलं आहे. खूप म्हणजे खूप कमी तेलाचा वापर करून ही रेसिपी बनवते, तरीसुद्धा खायला एवढी टेस्टी लागते ना, पुढे पाहिलंच तुम्ही. तरी ते तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, कोणताही तवा इथे तुम्ही वापरू शकता. तवा गरम झाला की त्यावरती तेल पसरवायचे. आणि त्यानंतर ही चपाती यावरती ठेवताना अशी पालथी ठेवायची, म्हणजे ज्या साईडने बेसन पीठ लावलं होतं ती बाजू तव्यावरती आली पाहिजे. थोड्या वेळानंतर पलटी करून घ्यायचे आणि थोडंसं अगदी एक धारभर तेल मी लावलेलं आहे.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि दोन्ही बाजूने थोडं थोडंसं तेल लावून व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत चपाती भाजून घ्यायची चांगली. म्हणजे हे जे बेसन पीठ आहे ते सुद्धा व्यवस्थित भाजलं जातं. आणि रेसिपी काय अजून संपलेली नाही बरं का, अजून बरीचशी रेसिपी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. मंद आचेवरती अधूनमधून पलटी करत चपातीला कुरकुरीतपणा येईपर्यंत ही चांगली भाजून घ्यायची दोन्ही साईडने. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि एका ताटामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. जर अशी थंड झाली की कट करून घ्यायचे मधून. आता ही रेसिपी तुम्ही दोन प्रकारे सुद्धा करू शकता. आता इथे मी चपाती भाजून घेतली का तर कमी तेलाचा वापर करायचा होता, पण तुम्हाला जर कुरकुरीत अजून बनवायची असेल तर तळून पण घेऊ शकता तुम्ही. तर याचे 4 भाग करून घेतले आणि त्यानंतर बारीक असा चिरलेला कांदा यावरती पसरवायचा. टोमॅटोचे काप पण घालायचे जरासे. वरून थोडासा चाट मसाला, हवं असेल तर थोडंसं लाल तिखट पण वापरू शकता, पण तिखट तर यामध्ये घातलेलंच आहे. आणि अजून चटपटीत बनवायचे म्हणून मग फरसाणा आणि थोडीशी शेव घेतली.
आता तुम्ही म्हणाल की फरसाणा आणि शेव जर नसेल तर अशी नुसती जरी खाल्ली ना तरीही टेस्टी लागते.
काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटले ना, मस्त एकदम चटपटीत अशी शिळ्या चपातीपासून आपली रेसिपी तयार झाली आहे. तर याला नाव काय द्यायचं आता हे मला तुम्हीच सुचवा, कारण मी स्वतः रेसिपी ही तयार केलेली आहे, त्यामुळे मला सुचत नाही नेमकं कोणतं नाव देऊ. तर बघूया आता तुम्ही कोणतं नाव सुचवताय ते, आणि तुम्ही जे कोणतं नाव सुचवाल ते तुमच्या नावासोबत पुढच्या रेसिपीमध्ये नक्कीच घेतलं जाईल. तर प्लीज कमेंटद्वारे मला या रेसिपीचं नाव सुचवा आणि तुमचंसुद्धा नाव पुढे लिहा. सोबत घेतलेला आहे टोमॅटो सॉस. कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो? थोडीशी जरी आवडली तर जाता जाता एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छान वेगळी भन्नाट रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.